इचलकरंजीत पंचगंगा नदी पात्रातील गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात. पंचगंगा नदी पात्रातील गाळ काढण्यास शनिवारी सुरुवात करण्यात आली आहे. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तलाठी सुनील भातमारे यांची उपस्थिती होती.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या पंचगंगा नदीच्या पात्रातील मोठ्या प्रमाणात साठलेला गाळ परिसरातील शेतकऱ्यांमार्फत काढून घेऊन जाण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा निर्णय कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला होता. आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मागणीवरून सदरची बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी झाली. त्यानुसार आज गाळ काढण्यास सुरुवात करण्यात आली. सदर निर्णयामुळे पंचगंगा नदी मोकळा श्वास घेणार तर आहेच, शिवाय महापूर नियंत्रणासाठी या निर्णयामुळे मोठा हातभार लागणार असल्याचं मत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी व्यक्त केला. यावेळी बाळासाहेब कलागते, राहुल घाट, शशी नेजे, शिवाजी काळे, बाबू रुगे, दादा मगदुम, सागर तम्मे, राजू कोरे, तोफिक मुजावर, आसिफ मुजावर, राजू चिनमेरे, गुंडू नेजे, आर के पाटील, विनायक कोरे, तानाजी भोसले, राजू दरिबे, बजरंग कुंभार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.